बातमी amravati मधून आहे. पर्यटकांची कार 400 फूट दरीमध्ये कोसळलेली आहे. 4 जण जखमी झालेत. amravati च्या चिखलदऱ्यावरून परत येत असताना शहापूरजवळ ही घटना घडलेली आहे. चिखलदऱ्याहून amravati ला परतणाऱ्या पर्यटकांची कार थेट 400 फूट खोल दरीमध्ये कोसळली आहे. चिखलदरा पोलिसांसह जिल्हा शोध आणि बचाव पथकानं तत्काळ घटनास्थळ गाठत पथकातील जवानांनी तत्काळ दरीमध्ये उतरून कारमधील 6 जणांना बाहेर काढलंय. यामध्ये 4 जण जखमी झालेत तर दोघांना किरकोळ दुखापत झाली आहे. या 6 जणांमध्ये 2 बालकांचाही समावेश आहे. शुभम बायसकर या संदर्भातली माहिती देतात. शुभम, अपघात कसा घडला आणि सध्या कशा प्रकारे या लोकांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करण्यात आले?
तृप्ती, आपण जर पाहिलं तर चिखलदरा हे हिल स्टेशन आहे विदर्भातलं एकमेव. सुट्टीच्या दिवशी असो किंवा इतर ठिकाणी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी सध्या चिखलदऱ्यामध्ये पाहायला मिळत आहे. अशातच amravati चे काही पर्यटक चिखलदऱ्याला गेले होते आणि चिखलदऱ्यावरून ते काल परत येत असतानाच शहापूर गावाजवळचा हा संपूर्ण अपघात आहे. अशातच amravati चे 6ही पर्यटक होते. रात्रीच्या वेळेला हा झालेला अपघात आहे आणि त्याच वेळेला ज्या वेळेला ही कार ज्या जात होती दरीमध्ये कोसळत होती त्यावेळेला घटनास्थळी असलेल्या काही लोकांनी पोलिसांना या संदर्भातील माहिती दिली. या संपूर्ण प्रकारामध्ये पोलिसांनी सजगता दाखवली. लगेच जिल्हा शोध बचाव पथकाला पाचारण करण्यात आलं आणि जिल्हा व शोध बचाव पथकाकडून घटनास्थळी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे आणि धाडसीने रेस्क्यू ऑपरेशन राबवत या अपघातामध्ये झालेल्या सर्व जे पर्यटक आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये 2 मुलांचा देखील समावेश आहे आणि त्यांना लगेच बाहेर काढल्यानंतर amravati च्या रुग्णालयात जे आहे त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. काही लोकांची प्रकृती जी आहे ती गंभीर असल्याचं कळत आहे, मात्र इतर लोकांची प्रकृती ठीक आहे. काही लोकांना पायाला फ्रॅक्चर झाल्याचं देखील समजत आहे. तुर्तास यांच्यावर amravati च्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. एकंदरीतच जिल्हा व शोध बचाव पथक असेल किंवा पोलीस असेल या दोघांच्या योग्य समन्वयातून आणि एकंदरीतच कर्तव्य तत्परतेने या सर्व पर्यटकांना वाचवण्यात यश आलेलं आहे. असं असलं तरी तृप्ती, अशा या सगळ्या दिवसांमध्ये चिखलदऱ्यामध्ये सतत दरी कोसळण्याचे प्रकार होत असतात किंवा रस्ता जो वाहून जाण्याचा प्रकार होत असतो. या संपूर्ण आपत्कालीन परिस्थितीमध्ये पर्यटकांनी पर्यटनाला जात असताना नागरिकांनी काळजी घ्यावी, योग्य ठिकाणी पर्यटनासाठी जावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येते. तृप्ती.
निश्चित शुभम, धन्यवाद सविस्तर माहिती करता.